कॉलेजच्या आवारामध्ये कुठलाही धार्मिक कुठलाही धार्मिक घ्या पोलाइटली सगळ्या गोष्टी आहेत मुस्लिम असल बुद्धिस्ट असिख असेल इसाई असेल कुणी असेल तुमच्या आर एस एस चा एजेंडा काय उभा राणी अजेंडा काय राम साईड ला आदित्य तिकडे साईड हो अजेंडा काय तुमचा धार्मिक करण्याचा अजेंडा आहे एकत्रिया काही देश एकत्र यावा नाही त्या तुमच्या पॉलिसीचे ना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायच्या या कळलं का जर तुमच्याकडनं बंद होत नसाल तर दोन मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवत थांबा तुम्ही लवकर उचल पी आय फोन केला उचल तुम्हाला सांगू राहिलो पहिलेच न्या सामाजिक तेड निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये उचाल लवकर इथून उचल ताबडतो समोर या एकदा उचाले सांगतोय उचल उचल कुठलाही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही दोन मिनिटात उचाले उचाले चल उचल लवकर हय मित्रा उचाले का लवकर उचल लवकर काढा लवकर आहे सावडतो काढा तुम्ही शिक्षण घेताना रे तुम्हाला कळत नाही काय गोष्टी चल काढ लवकर दोन मिनिटात काढ गोडी सांगू सांगूलो का किंवा लवकर का तुम्हाला जे काही बनवायचं असेल तुम्ही बाजूला करायचं आणि तिकडे बनवायचं शैक्षणिक संस्थांच्या आजूबाजूला काहीच करायचं नाही कला नका कालच तुम्हाला सांगितलं का सगळ्या गोष्टी या विद्यार्थी ना तुम्ही इकडे आहो तुम्ही इकडे या हे धार्मिक वातावरण खराब करण्याच्या हिशोबाने सगळे धार्मिक संघटना अशा पद्धतीने कार्यक्रम राबवतात साहेब इथं आर एस एस ची नोंदणी करणं चालू आहे आणि विद्यार्थी बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं जातं धर्माच्या नावावरती सगळ्या गोष्टी करायच्या मला सांगा बुद्धिस्ट धर्म असेल हिंदू असेल मुस्लिम असेल शीख असेल काही असेल त्यानं शैक्षणिक संस्थांमध्ये करायला पाहिजे का हा हे बघा हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहे वातावरण खराब करायचंय का आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिपर मारण यांना भडव्याला सगळ्याला पकडून हा पी आय बोलून आला तू फोन लावून फोन लावून लोकांना बोलवणं चालू यांच बंद करेल काढ एक दे मागून घे लांबून लांबून घे लांबून काढ लावकर काय अर्थ नाही उचल एक मिनिटात एक मिनिटात उचल नाव यात आर्मी गोष्टी करायच्या नाही पोलीस कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी मिरगे साहेब या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का ऐकून घ्या समाज समाज कोणताही असू द्या समाज कुठलाही असो धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात हे काय करतात हे तरुण पोरांना पकडतात काय शिकवता तुम्ही तिथं काय शिकवता देशाचं करायचंय ना हॅलो ऐकायला या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहेत ना हे आर एस एस चे आहेत ना या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन मला एक सांगा साहेब धर्म पण असो धर्माचा विरोधच नाही सांगा संघ हा धर्मचा विषय नाही काही पण रोग करू काय पोलीस स्टेशनला आलो विचाराला धर्म धर्म नका लावू तुम्ही धर्म नाही